कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
तिलारीचे शुक्ल काष्ट काही केल्या सुटत नाहीये. कुडासे भोमवाडीत कालवा पुन्हा फुटलाय. हे तिलारीचे जुनाट कालवे प्रकल्पासाठी डोकेदुखी ठरू लागल्यात. प्रकल्पाकडून कालव्याच्या गोव्याला होणारा पाणी पुरवठा आता थांबवण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच कार्यकारी अभियंता घटनास्थळी रवाना झाले. गेल्या वर्षी कालवा फुटलेल्या ठिकाणच्याच अपोजिट बाजूनं पुन्हा कालव्याला भगदाड पडलाय.
असा पाणी गेलं डायरेक्ट. काय रे, परतलं सर?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.